मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो 7 ते 1 या टिपक्यांपासून छान अशी गुलाबाची रांगोळी बघणार आहोत. त्याच्यासाठी मी उभे 7 टिपके देऊन घेतलेले आहेत आणि परत असे उभेच आपल्याला 1 आडा 1 असा 5 आणि परत 3 आणि 1 असे टिपके देऊन घ्यायचे आहेत. तर आपण रांगोळीला आता सुरुवात करूयात. सुरुवातीला मी असा एक टिपक्यांपासून दुसऱ्या टिपक्याच्या साईडने असा हा गोलाकार आकार देऊन घेतलेला आहे. थोडासा उभट पण आपण म्हणू शकतो त्याला. परत आतमध्ये आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. परत आता इथं आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता असे छान आणि सुंदर असे गुलाब आपले तयार होणार आहेत, नक्की बघा. परत आपल्याला हा गोलाकार थोडासा पानांचा आकार असा मध्ये असा गोल तयार करून घ्यायचा आहे. आता इथं आपण देठ तयार करून घेतलेला आहे आणि त्यानंतर अगदी छोटीशी पानं देखील तयार करून घेतलेली आहेत. तर आपण यामध्ये रंग भरून घेऊयात. सुरुवातीला आपण आतमध्ये गुलाबाचा गुलाबी रंग भरून घेऊयात आपण. सर्व पाकळ्यांमध्ये देखील आपण हा गुलाबीच रंग भरून घ्यायचा. त्यानंतर इथं साईडला सुद्धा आपण गुलाबी रंग भरून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने या दोन पाकळी रंगवून घेते. आता आपला रंग भरून झालेला आहे, पण साईडने मी असं फक्त थोडासा यामधलाच असा फेंट कलर असा मी साईडने फक्त त्याला शेडिंग देत आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन कलर दिसतील. तर खाली आपण पानांना रंग देऊन घेऊयात. आणि देठ देखील आपण हिरव्या रंगानंच तयार करून घेतलेला आहे.
आता एक आपलं गुलाबाचं फूल तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण आता या साईडचं देखील काढूयात. तर सुरुवातीला आपल्याला पहिली स्टेप फॉलो करायची. त्यानंतर तर आपला आतला आकार आता तयार झालेला आहे. त्यानंतर आपण परत इथं गुलाबाच्या या अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्यात. दोन्ही बाजूच्या टिपक्यांपर्यंत आपल्याला अशा रेषा ओढून घ्यायच्यात. त्यानंतर इथं आपल्याला आतमध्ये थोडासा गोल आणि परत बाहेर असा तिरका आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर गुलाबाचा देठ तयार करून घेतला आपण आणि इथं हलकीशी पानं तयार करून घेतलीत. तर यामध्ये देखील आपण रंग भरून घेऊयात. तर आपण मगाशी जसा रंग भरून घेतला गुलाबी तसाच या पाकळ्यांमध्ये देखील आपण रंग भरून घेऊयात. तर आता गुलाब आपला छान असा रंगवून झालेला आहे. त्यानंतर आपण आता याची पानं पण रंगवून घेऊयात. एक एक गुलाब आपले तयार होतील तशी रांगोळी अगदी आपली छान आणि सुंदरच दिसत आहे. आता बघू शकताय दुसरा गुलाब आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण इकडचा गुलाब देखील तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी मी पहिल्यांदा हा गोलाकार तयार करून घेतलेला आहे आणि आतमध्ये गोल तयार केलेला आहे. इथून आपण असं पाकळ्या तयार करून घेतलेले आहेत. परत आपण पानं तयार करून घेतलेले आहेत. आता यामध्ये देखील आपण रंग भरून घेऊयात.
अशाच पद्धतीने मी रंग भरून दाखवते तुम्हाला. तर मी गुलाबाला रंग देखील देऊन घेतलेला आहे आणि साईडनं फेंट रंगाचं शेडिंग देखील करून घेतलेलं आहे. आता आपण देठाचा आकार रंगवूयात आणि पानं देखील रंगवून घेऊयात. असं हे आपलं गुलाब आता तयार झालेलं आहे. तर आपण हे गुलाब देखील काढून घेऊयात. देठ काढून झालेला आपला. त्यानंतर इथं आपण पानं तयार करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये देखील रंग भरून घेऊयात. तर आपलं आता गुलाबाचं फुल रंगवून झालेलं आहे. त्यानंतर आपण आता देठात आणि पानामध्ये रंग भरून घेऊयात. असं आपलं आता गुलाबाची चारी फुलं तयार झालेली आहेत. त्याच्यानंतर आता आपण इथं वरती आता हे देखील आपण गुलाबी रंगात भरून घ्यायचं आहे. तर अगदी नकळत असं फेंटमध्ये हा आपण भरून घ्यायचा आहे. यामध्ये आपण जास्त डीप रंग भरायचा नाही, अगदी हळूवारपणे यामध्ये मी रंग भरून घेतलेले आहेत.
पण मध्ये आपण एक मोठा डॉट देऊन घेऊयात. नंतर साईडनं पण आपल्याला असे डॉट देऊन घ्यायचे आहेत. इथं देखील आपण एक एक मोठे डॉट देऊन घेऊयात. तर हे आपल्याला हलकेसे आतमध्ये ओढून घ्यायचे, परत थोडेसे बाहेर पण ओढून घ्यायचे आपल्याला आणि आतमध्ये आपण परत गुलाबी रंग देऊन घ्यायचा. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.